आणि चांगलं आयोजन केलं. भाऊला शुभेच्छा देण्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. मी शासकीय I T I चंद्रपूरमध्ये नोकरी करतो आणि आमच्या I T आयला पन्नास वर्ष पूर्ण झाले होते, तेव्हा मी पन्नास लोकांना सत्कार मी केला होता आमच्या संस्थेमध्ये. म्हणजे आमच्या I T आयचे जुने विद्यार्थी, माजी विद्यार्थी, सक्सेसफुल स्टुडंट म्हणून. त्याच्यामध्ये एक नाव होतं विनायक भाऊ जेनेकर यांचं. याचं कारण असं की भाऊ ज्या पद्धतीनं हिंदुस्थान लालपेठ कॉलरी आणि तिकडे पवनी ओपन कास्ट, शासकीय ओपन कास्टमध्ये काम केलं, कारण मी स्वतः डब्ल्यू सी एलमध्ये घुसलेलो आणि पाहिलेलं आहे डब्ल्यू सी एल कसं असतं. आतमध्ये अंधाऱ्या रात्रीमध्ये घुसून डब्ल्यू सी एलचं आतमधचं वातावरण पाहिलेलं आहे. आता ती परिस्थिती राहिली नाही, ओपन कास्ट झालेलं आहे, पण त्यामध्ये त्या वातावरणात नोकरी करणं सोपं काम नाही आहे, कठीण काम आहे. आणि अनेक लोक चांगल्या पद्धतीने रिटायर सुद्धा होत नाही, अनेकांचा ऍक्सिडेंट होतो, अनेक तब्येत बिघडते, आजारी आजार पण येते. पण विनायक भाऊने विनायक भाऊने आपली तब्येत सांभाळत आपली सेवा अप्रतिम केली, त्याबद्दल त्यांचं कौतुक करूया टाळ्यामध्ये. आता या ठिकाणी जावई बोलले, राजेंद्र फार सुंदर बोलला. राजेंद्राने आपला पूर्ण इतिहास सांगितला, वडिलांची आठवण सांगितली, आईची आठवण सांगितली, वडिलांचं कर्तृत्व सांगितलं. आणि हे गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्या आयुष्यात चांगले दिवस जे येतात ना ते आपलं कर्तृत्व असतेच, परंतु आपले जे पूर्वज असतात, आपले आई वडील जे असतात, त्यांचा आशीर्वाद असतो त्याच्या मागे, लक्षात ठेवा. त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपल्या आयुष्यात सुखाचे दिवस येत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून भाऊच्या आयुष्यात जे चांगले दिवस आले, चांगली नोकरी केली, फोर्टी टू इयर्स ही छोटी गोष्ट नाही आहे, इतकं मोठा कालावधी त्यांना मिळाला. आणि विशेष म्हणजे डब्ल्यू सी एल क्षेत्रामध्ये इतकं मोठं काम त्यांनी त्या ह्याच्यामध्ये केलेलं आहे. भाऊचा अभिमान वाटतो. बोला थोडे फटकळ आहे पण तेवढे कोमल सुद्धा आहे. पण हे स्वभावामुळे असेल की त्यांच्याकडून त्यांच्या कंपनीमध्ये डब्ल्यू सी एलमध्ये कुठल्याही चुका झाल्या नाही, व्यवस्थित त्यांनी काम केलं. सुरक्षित कामगार, सेफ्टी ऑफिसर म्हणून सेफ्टी काम कामगार म्हणून त्यांना पुरस्कार मिळाला. हे मोठी लौकिकाची गोष्ट आहे. विशेष म्हणजे त्यांची मुलगी सुषमा चांगली शिकली, आमचा पप्पू झाला डब्बू म्हणतो मी, तोही चांगला शिकला आणि चांगल्या मार्गाला लागलेला आहे. मुलं त्यांनी घडवलेले आहेत आणि गोड नातीचं काय किती कौतुक करावं, ही सुद्धा फार सुंदर दिसते आहे. आणि म्हणून असा हराभरा संसार आणि आपण सगळे या ठिकाणी सहभागी आहोत. माझी बहीण म्हणजे मंदा तर आहेच, पण दुसरी म्हणजे रेखाबाई. मला असं वाटायचं त्यावेळेस की रेखाबाईला नोकरी लागावी, भाऊ लागला, रेखाबाई सुद्धा हुशार होती, पण रेखाबाईच्या आयुष्यात सरकारी नोकरीचे योग आले नाही, खाजगी नोकरी लागली नाही बिचारीला. आणि त्याला आपल्या शेतामध्ये काम करावं लागतंय आणि जावई सुद्धा खूप चांगले मिळाले, डुमने जावई आणि आमची रेखाबाई, त्यांनी आपलं खूप कष्ट करून ते त्या सिंधीला राहत आहेत आणि नेहमी आमची आठवण करते. भाऊची सुद्धा खूप आठवण करते, विनाभाऊविषयी विचारते. आणि म्हणून भाऊ आणि बहीण यांनी कधीही आपल्यामध्ये दुरावा होऊ देऊ नये. हे नातं जे असतात हे नातं ईश्वरीय नातं असते, लक्षात ठेवा. हे कृत्रिम नातं नाही, not artificial. हे नातं जे आहे हे ईश्वरीय नातं आहे, ते आपण जोडून ठेवलं पाहिजे. तो आहे हा महत्वाचा काळ असतो आपल्या आयुष्यामधला. मित्रांनो, ग्रामगीतेमध्ये एक ओवी आली आहे महाराजांच्या, म्हणून आमची बुद्धी विशाल करी, म्हणून आमची बुद्धी विशाल करी, कर्म करावया भूलोकावरी, आयुष्य दे शतक निर्धारी, जीवो आम्ही विश्वसेवी. आमच्या बाबांनी कष्ट घेतले, विराभाऊला शिकवलं, देवराभाऊला शिकवलं, भास्करला शिकवलं, मला शिकवलं, अनेकांना आधार दिला, विश्वात्मक दृष्टी ठेवली म्हणून हे सगळं घडलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला आयुष्य भेटलं शंभर वर्षाचं, पन्नास साठ झालेले आहेत, आता पुढे काही वर्ष राहिलेले आहेत. असं सांगितलं जाते अध्यात्मामध्ये, पहिले पन्नास वर्ष हे आपण घेत असतो. जसे आमची छोटी बाळ आहे, मुलं आहेत, प्रेम घेतात, शिक्षण घेतं, सगळं काही घेतं पन्नास वर्षापर्यंत. पण पुढचे जे पन्नास वर्ष आहे ते देण्याचे असतात. Give and take, take and give हा फॉर्म्युला आहे लाईफचा. आणि तो फॉर्म्युला ज्याला समजला त्याच्या आयुष्यामध्ये समाधान आणि प्रसन्नता येत असते. आणि म्हणून भाऊनी, भाऊ चांगलेच आहे, समर्थ साथ आमच्या वहिनीने दिली आणि पाठीशी त्यांच्या राहिल्यात. घर म्हटलं का संसार, संसार म्हटलं का थोडंफार कुठेही सगळ्याकडे असतंय, पण एकामेकाला जोडून घेणे, समन्वयाने जगणे, राहणे हे आपल्या जीवनाचं महत्वाचं ध्येय आहे. भाऊचा आज वाढदिवस होत असताना मला खूप आनंद झाला. आमची आई आली आहे, मंदाबाई पावसामुळे आलेली नाही आहे, पण जे काही नातेवाईक या ठिकाणी आले, एक कौटुंबिक सोहळा. आमचे मला खरं देवाजी आजोबाची आठवण होते. देवाजी आजोबा फार तत्पर होते, म्हणजे एकदम ऍक्टिव्ह होते. त्याला उशिरा लवकर जमत नव्हतं, लेट जाणं आवडत नव्हतं. पटकन निघ, पटकन कामावर जा, बरोबर शिक्षण घे, बरोबर अभ्यास कर, असे आमची देवाजी आबाई सांगत राहायचे. ती कदाचित तो गुण भाऊकडे आला, राजेंद्रकडे आला आणि राजेंद्रने सुद्धा चांगल्या गोष्टी शिकलेल्या आहेत. आणि म्हणून हे चांगले गुण आपल्या पूर्वजाकडून घेतलेले पाहिजे. मला भाऊला, आमच्या वहिनीला आजच्या या रिटायरमेंटच्या दिवशी बर्थडेच्या निमित्ताने मी त्यांना भरपूर शुभेच्छा देतो. बोढेकर परिवाराच्या वतीने, आमच्या मंडळाच्या वतीने, तुम्हा सर्वांच्या वतीने नमस्कार. सर्वांना जय गुरु, धन्यवाद.